नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी मयत आर्यन बेडेकर, वय वर्ष एकोणीस, राहणार सिद्धार्थनगर, तळेगाव स्टेशन याचा कोयत्याने वार करून निर्घृण खून करण्यात आला होता. या खुनाच्या गुन्ह्याचा उलगडा करून त्यातील सर्व अकरा आरोपींची नावे निष्पन्न करून त्यापैकी दोन आरोपी व चार विधिसंघर्षित बालकांना बारा तासाच्या आत अटक करण्यात गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाला यश मिळाले आहे. गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पथकाने गुन्ह्याच्या घटनास्थळावरील प्राप्त सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सदर गुन्हा हा अकरा आरोपींनी संगनमत करून केला असल्याचे निष्पन्न केले. त्यानंतर गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने आरोपींचा शोध घेऊन त्यापैकी आरोपी शिवराज भागप्पा कोळी, वय वर्ष वीस, राहणार समता कॉलनी, वराळे यास अथर्व हॉस्पिटल, तळेगाव दाभाडे येथून, तर सूरज लक्ष्मण निर्मळ, वय वर्ष बावीस, राहणार वाल्हेकरवाडी, पुणे याला वाल्हेकरवाडी येथून, तर सतरा व सोळा वर्षांच्या चार विधी संघर्षित बालकांना पुणे रेल्वे स्टेशन येथून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता आरोपी शिवराज, सूरज व चार विधी संघर्षित बालक व अन्य पाच आरोपी यांनी मिळून शिवराज कोळी याचा भाऊ संतोष कोळी यास मयत आर्यन बेडेकर याने त्याच्या साथीदारांना सोबत घेऊन मारहाण केली असल्याचा राग मनात धरून शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास सरस्वती शाळेजवळ वराळे रोड, तळेगाव दाभाडे येथे आर्यन याची लोखंडी कोयत्याने व लाकडी दांडक्याने मारहाण करून खून केला असल्याची कबुली दिली आहे. या सर्व सहा आरोपींना अटक करून पुढील कारवाई कामी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले असून अन्य पाच आरोपींचा गुन्हे शाखा युनिट पाच कडून शोध सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे यांच्या आदेश व सूचनेप्रमाणे किशोर पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा युनिट पाच यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार पवार, माने, सूर्यवंशी, मालुसरे, पोलीस शिपाई खेडकर, इघारे, भोसले, गाडेकर, नागरे यांच्या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.